हॅलो फ्रेंड्स, आता आपण शिवा या मालिकेचा संक्रांती विशेष भागात काय होणार ते बघणार आहोत. शिवा संक्रांतीची तयारी करून पाना गँगला घेऊन देसायांच्या घरी जाते. तेव्हा सगळी पाना गँग जोरजोरात आशू जिजू आशू जिजू म्हणून ओरडून त्यांना बाहेर बोलवतात. तेवढ्यात सगळं देसाई कुटुंबातले सगळे मेंबर बाहेर येतात. तेव्हा कीर्ती पुढे येऊन बोलते की शिवा, काय चालवलंयस तू हे सगळं आणि तुझ्या टीमला घेऊन आलीस की? तेव्हा शिवा बॅटरीकडून तिळगुळ घेते आणि कीर्तीच्या हातात देते आणि बोलते, कीर्तीताई तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा कीर्ती तोंड फिरवून घेते. आशूही पुढे येऊन शिवाला बोलतो की शिवा, काय प्रकार चालवला आहेस हा? कीर्ती बोलवलं, कोणी बोलवलं आहे तुम्हाला सगळ्यांना? तेव्हा संपदा बोलते, ताई मीच प्लॅन केला आहे, आपण सगळे मिळून पतंग उडवूया ना. तेव्हा कीर्ती बोलते, शिवा तू इथे का आलीस, नेहाला कसं वाटेल? तेव्हा शिवा नेहाकडे पळत जाते आणि बोलते की नेहा तिळगुळ घे आणि गोड गोड बोल, आणि नेहाच्या गळ्यात पडते. तेव्हा भाऊ पण बोलतात, चला तर मग पतंग उडवायला जाऊया. तेव्हा कीर्ती बोलते, नेहाला कसं वाटेल? तेव्हा नेहा बोलते, नाही भाऊ म्हणताय आपण तसंच करूया. तेव्हा दोन टीम पडतात, आशू आणि शिवाची टीम पडते. पाना गँग सगळी आशूच्या टीममध्ये जाते. तेवढ्यात कीर्ती आणि सुहास आशूच्या टीममध्ये येतात आणि सगळी पाना गँग शिवाच्या टीममध्ये येऊन जाते. तेव्हा आशूला थोडी भीती वाटते आणि तो बोलतो, ताई आपण जिंकू ना? तेव्हा कीर्ती बोलते, अरे काय आशू, साधं रस्सीखेच जरी असते ना तरी आपणच जिंकलो होतो आणि जिंकणार तर आपणच आहे. तेव्हा भाऊ बोलतात की लक्ष्मण आणि मी जज बनणार. नेहा बोलते की मी नाही खेळणार, मी फक्त बघणार. आणि अशा प्रकारे त्यांची टीम तयार होते आणि ते पतंग उडवण्यासाठी जातात.